मित्रो नमस्कार. ओळख वनस्पतींची या सदरात पुनश्च एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्याचं राज्यपुष्प असलेल्या ताम्हण या वृक्षाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रो, ताम्हण या वृक्षाला जारूळ, बोंडारा, बोंद्रा, बुंद्रा अशी अनेक वेगवेगळी नावं वेगवेगळ्या भागात आहेत. मित्रो, ताम्हण या वृक्षाचं शास्त्रीय नाव लॅजिस्ट्रोमिया स्पेसिओजा असं आहे. तर हा वृक्ष लिथ्रेसी किंवा मेहंदीच्या कुळातील आहे. हे झाड साधारणपणे गोलसर डेरेदार होतं. खोडांची आणि फांद्यांची साल पिवळसर करड्या रंगाची आणि गुळगुळीत असते. पेरूची साल जशी गुळगुळीत असते तशीच आणि पातळ असून अनियमित आकाराचे सालीचे पापुद्रे निघतात. या झाडाला पांढऱ्या, गुलाबी आणि जांभळ्या रंगाची फुलं येतात आणि फुलं अतिशय आकर्षक असतात. या फुलांच्या आकर्षकपणामुळेच हे भारतीय उपखंडातील झाड अगदी युरोप, अमेरिकेपर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. जारूळ म्हणजेच ताम्हणाचा वृक्ष हा भरपूर पाणी मिळणाऱ्या ठिकाणी वाढतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात हे झाड फुलून येतं. फुलण्यापूर्वी झाडाची पाने ही सर्व गळून पडतात. झाडाची पाने गळण्यापूर्वी लालसर रंगाची होतात आणि गळतात. हे झाड सरासरी 10 ते 20 मीटर उंचीपर्यंत वाढतं. भारतात त्याचा वापर हा अधिकतर शोभेसाठी केला जातो. रस्त्याच्या कडेला किंवा बागेमध्ये हे झाड लावलं जातं. या झाडाचं लाकूड लालसर रंगाचं, मजबूत, टिकाऊ आणि चमकदार असतं. या झाडाचं लाकूड इमारती, होड्या, घर बांधणी, पूल, मोटारी, विहिरींचे बांधकाम, जहाज बांधणी, रेल्वे वॅगन आणि विविध वस्तू बनवण्याच्या कामात वापरलं जातं. अगदी सागवानाच्या लाकडापेक्षासुद्धा किंवा त्या झाडाच्या लाकडाच्या तोडीस तोड म्हणून ताम्हणाच्या लाकडाची ओळख आहे. या व्यतिरिक्त मित्र हो, ताम्हण वृक्षाचे औषधी गुणधर्मही आहेत. ताप आल्यास या झाडाच्या सालीचा काढा त्या रुग्णास दिला जातो. तोंड आल्यास ताम्हणाचे फळ तोंडाच्या आतून लावले जाते. ताम्हणाच्या फळात, पानात हायपोग्लिसेमिक द्रव्य असतं. हे मधुमेहावरती गुणकारी आहे. तसेच पोटदुखीवर इलाज आणि वजन कमी करण्यासाठी बनवणाऱ्या औषधांमध्ये या झाडाचा उपयोग केला जातो. मित्र हो, या ताम्हण वृक्षाला किंवा ताम्हणाला राज्यपुष्पाचा दर्जा का दिला आणि केव्हा दिला याबाबत जरी कुठे माहिती उपलब्ध होत नसली तरी आपल्या देशातील वनस्पतिशास्त्रातील अभ्यासकांनी किंवा वनस्पतिशास्त्रज्ञांनी ताम्हणाला दिलेलं प्राईड ऑफ इंडिया हे नाव सार्थ आहे असं वाटतं. मित्र हो, असं हे आपलं महाराष्ट्र राज्याचं राज्यपुष्प असलेला ताम्हण वृक्ष आणि त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन पिढीपर्यंत पोचवण्यास हातभार लावा. तसंच आमच्या वृक्ष संवर्धनाच्या मोहिमेत आपण हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करून सहभागी व्हा. म्हणजे हे झाड प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या दारात आणि गावात आपल्याला बघायला मिळेल. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.